सुप्रिया सुळेंनी भर सभेत अजित पवारांना झाप झाप झापलं. बारामतीत किती आदळआपट चालू आहे. धमक्या देऊ देऊ, ह्याला धर त्याला धर, सगळे माझ्या विरोधात एक झाले आहेत. बारामतीला येऊन मोदींची माणसं म्हणतात आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. मग विकासाचं काय झालं? मुंबईतून बारामतीला येत असताना विकास गाडीतून उतरला वाटतं आणि महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी गाडीत बसली. शाळा, college, hospital, M I D C, रोटी, कपडा, मकान, गटर, मीटर, वॉटर हे सगळं Congress ने केलं. तर मोदींनी दहा वर्षात काय केलं? सगळं विकून टाकलं.
की ईडी वाले पण तुम्ही घेणार? ते म्हणले हो, कुणाचं केस बीस असेल तर ईडी सीबीआय काही नाही, आमचा पक्ष वाढला पाहिजे. तुम्ही काहीही उद्या करा, म्हणजे उद्या खून केला, ड्रग्जमध्ये काम केलं तरी भारतीय जनता पक्षात घेणार. कुछ भी हो सकता है. महाराष्ट्रामध्ये एवढी आदळ आपट चालली आहे. चाळीस सीट तामिळनाडूमध्ये, त्यांना माहिती आहे एकही सीट आपल्या पदरात पडणार नाही. एका दिवसात चाळीसच्या चाळीस सीट मतदान आहे. युपीमध्ये ऐंशी सीट आहेत, एकाच दिवशी मतदान आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, पाच फेजेसमध्ये इलेक्शन आहे, पाच. याचा अर्थ काहीतरी अडचण आहे ना. बारामतीत बघा ना केवढी आदळ आपट चालली आहे, ह्याला धर त्याला धर त्याला धर त्याला धर, सगळी माझ्या विरोधात एक झाली. की ह्या ट्रिपल इंजिनचं जे खोक्याचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, त्या सरकारने आपल्या सगळ्यांची विजेचं बिल वाढवायचं पाप हे त्यांनी केलेलं आहे. आता उन्हाळा आहे, उन्हाळा चालू असताना वीज जास्त लागते, ह्याच्यावर एक शब्द कोणी बोलत नाही. फक्त पक्षफोड, रोज कुणाला तरी धमकी दे, कुणाचा तरी कॉन्ट्रॅक्ट करून घे, जास्तीत जास्त लोकांना कसं धमकी देऊन नाहीतर कॉन्ट्रॅक्ट बंद करून, असे त्याचे बरेच उद्योग आमच्याकडे चाललेले आहेत. पण माझा विश्वास आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ हा आदरणीय पवार साहेबांचा स्वाभिमानी मतदारसंघ आहे. आम्ही कुणाच्या धमकीला कधी घाबरलो नाही आणि घाबरणारी नाही. वैयक्तिक आम्ही आमचा त्यांचा काही विरोध नाही, पण तुम्ही जर महाराष्ट्राच्या वर घात करणार असाल तर मग ही लढाई मोठी आहे. आमच्याकडून पक्ष नेला, चिन्ह नेलं, उद्धवजींचं पण तेच केलं, पण उद्धवजी पण थांबले नाही आणि आदरणीय पवार साहेबही थांबले नाही. लोकांना वाटलं असेल की आम्ही भावना दाखवू, आम्ही रडत बसू. आमच्या आजी शारदाबाई पवार यांनी आम्हाला रडायला नाही शिकवलं, आम्हाला लढायला शिकवलंय. तुम्ही बघताय की आमचे विरोधक बारामतीला येतात, बारामतीला येऊन काय भाषण करतात की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचंय, हेच आमचं लक्ष आहे. मग विकासाचं काय झालं? विकास रस्त्यातच उतरला. मला वाटतं ते ग्रस्त पुण्यावरनं बारामतीला येत होते, रस्त्यात गाडीतून तो विकास उतरला वाटतं.
पण गाडीत कोण बसलं तर महागाई बसली, भ्रष्टाचार बसला आणि बेरोजगारी बसली आणि अन्याय, सातत्याने लोकांवर अन्याय होतो. आणि निर्मलाताई परवा एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणल्या की आमच्या पक्षामध्ये ना आम्ही सगळ्यांना इन्कमिंग फ्री आहे. तर त्या महिलेचं मी कौतुक केलं पाहिजे. त्या महिलेंनी त्यांना विचारलं की ईडी वाले पण तुम्ही घेणार? ते म्हणले हो, कुणाचं केस बीस असेल तर ईडी सीबीआय काही नाही, आमचा पक्ष वाढला पाहिजे. तुम्ही काही उद्या करा, म्हणजे उद्या खून केला, ड्रग्जमध्ये काम केलं तरी भारतीय जनता पक्षात घेणार असं मी म्हणत नाहीये, हे निर्मलाजी म्हणलेले आहेत. मग तुम्हाला खान खाऊंगा ना खाने दूंगाचं काय पुढे झालं? या देशात भ्रष्टाचार वाढलाय का? तर वाढलाय. या देशात बेरोजगारी वाढली आहे, वाढली आहे. ज्यांच्यासाठी तुम्ही म्हणता तुमचं सरकार आहे, एवढी मोठी मेगा भरती, पोलिसांची भरती झाली का? नाही झाली. तलाठ्यांची भरती झाली, त्याच्यात भ्रष्टाचार झाला आहे. मी म्हणत नाही, हे सगळे चॅनलवाले म्हणतात भरती कॅन्सल झाली. हाच पारदर्शक कारभार आहे या सरकारचा. कशासाठी यांना मतदान करायचं मला सांगा. काय आपल्या पदरात पडलंय? मला लोक विचारतात की तुमच्या मतदारसंघात सगळ्यात चांगलं झालेलं काम कुठलं? तर मी अभिमानाने सांगते की जल जीवन मिशन पन्नास टक्के केंद्र सरकार, पन्नास टक्के महाराष्ट्र सरकार. आणि त्या काळात आपलं सरकार होतं, उद्धवजी Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचं सरकार होतं. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या गाव वाडी वस्तीवर पन्नास टक्के आपण नियोजन करून पैसे टाकले, तेव्हाच केंद्र सरकारने मॅच केले आणि आपल्याकडे पाण्याची कामं झाली. शाळा कॉलेज सगळं झालं हो आपल्या काळात. तुम्ही हिशोब करून सांगा, तुम्ही सगळे तो करण जोहरचा शो बघता का? कॉफी विथ करण बघता का? बघतात, सगळ्या महिला तर बघतातच. त्याच्यात एक रॅपिड फायरचं कसतं. रॅपिड फायर म्हणजे मी तुम्हाला प्रश्न विचारणार, त्याची उत्तरं तुम्ही द्या. एका बाजूला Congress चा आणि आपल्या सगळ्यांचा विचार महाविकास आघाडीचा समजूया पुरा मिळून, आणि अर्धा विचार करूया आपण भारतीय जनता पक्षाचा. मला सांगा, आपल्या भागात वीज कोणी आणली हो? Congress. शाळा कोणी काढल्या? Congress. कॉलेजेस कोणी काढली? हॉस्पिटल कोणी काढली? एम I D C कोणी काढल्या? मोबाईल कोणी आणला? व्हॉट्सॲप कोणाच्या काळात आला? मग रोटी कपडा और मकान, गटर मीटर वॉटर सगळं जर Congress ने केलं, मग ह्यांनी काय केलं दहा वर्षामध्ये? विकलं, विकलंय. दोन आपलं फॉक्सकॉनचं युनिट इथून तासाभरावर आलं असतं. दोन लाख नोकऱ्या फॉक्सकॉनच्या होत्या, आपल्या हक्काच्या नोकऱ्या इथे गेल्या. हाच तर बदल त्यांच्यात आणि आपल्या ते. ज्या लोक मतदारसंघात आम्ही सगळे काम करतो, मुळशीमध्ये हिंजवडी आली, आज सहा लाख लोक हिंजवडीमध्ये काम करतात. ते आदरणीय पवार साहेबांचं स्वप्न आज पुरं होतं. जेव्हा आम्ही हिंजवडीला फेज वन टू थ्री मध्ये जातो, गजबज असते. लोक म्हणतात फार ट्रॅफिक, फार कामं. कधी कधी मला वाटतं थोडासा ट्रॅफिक बरा आहे, याचा अर्थ बहुत चल रहा है इधर.
त्यामुळे थोडीशी गैरसोय होते. नवीन रस्ते संग्रामदादा आणि मी करतोय तिथे, संग्रामदादांचे खूप बारीक लक्ष त्या रस्त्यांवर असतं. इथे माझे सहकारी महादेव कोंढरे तिथे सगळा फॉलोअप करतात. या सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्ही सर्वांगीण विकास कसा होईल हे करतोय. पण त्याचबरोबर मला एक तुम्हाला जबाबदारीने सांगायचं आहे की असं समजू नका की त्यांचंच सरकार येणार आहे, कुछ भी हो सकता है. महाराष्ट्रामध्ये एवढी आदळआपट चालली आहे, तुम्ही मला थोडक्यात विचार करून सांगा, चाळीस सीट तामिळनाडूमध्ये, त्यांना माहिती आहे एकही सीट आपल्या पदरात पडणार नाही. एका दिवसात चाळीसच्या चाळीस सीट मतदान आहे. युपीमध्ये ऐंशी सीट आहेत, एकाच दिवशी मतदान आहे. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, पाच फेजेसमध्ये इलेक्शन आहे, पाच. याचा अर्थ काहीतरी अडचण आहे ना. जिथे दाल गल रही है और नहीं गल रही है वहां वो एक दिन में सब खत्म कर रहे. पण महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रत्येक सीटला आपली लढाई आहे आणि महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट आपण पूर्ण ताकदीने लढतोय. त्याच्यामुळे कोणीही असं समजू नये की त्यांना जे आधी वाटत होतं की फार सोपं आहे, तेवढं सोपं राहिलेलं नाही. बारामतीत बघा ना केवढी आदळआपट चालली आहे, ह्याला धर, त्याला धर, त्याला धर, त्याला धर, आणि सगळी सगळी माझ्या विरोधात एक झाली आहेत, सगळे पुरुष माझ्या विरोधात एक झालेत. ईस्ट इंडिया कंपनी, कारण ईस्ट इंडिया कंपनी झाले ना, सगळी माझ्या विरोधात एक झाली आणि मी एकटी त्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढते, कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे. मोडेन पण वाकणार नाही. किती पुरुष सगळे एकत्र येऊ दे, माझा विरोध करू दे, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. सगळे इथून पण येत आहेत तिकडे, ह्याचं मनोमिलन वर, त्याचं मनोमिलन कर, इथून यावं लागतंय. स्थानिक नेत्यांचं काय जमत नाही तिकडे, इथून एकेकाला हेलिकॉप्टरने यावं लागतंय की अरे बाबा ह्याचं जमव, त्याचं जमव, त्याचं जमव. खरा काय करायचंय ते. माझं एवढंच म्हणणं आहे की जेव्हा हेलिकॉप्टरने आला सगळे एवढे मोठे नेते, तेव्हा जरा कांद्याच्या भावाबद्दल बोलला असता तर आम्हाला आनंद झाला असता, आरक्षणाबद्दल बोलला असता तर आम्हाला आनंद झाला असता, पाण्याची दुष्काळी परिस्थितीबद्दल बोलला असता तर आम्हाला आनंद झाला असता. पण त्यांना काही करायचं नाही, त्यांना फक्त बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे, हा एकच कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे आणि तो पूर्ण ताकदीने, स्वाभिमानाने आणि सत्याच्या बाजूने आपल्याला हाणून पाडायचा आहे, हा आपल्याला आजचा कार्यक्रम आहे. मला आधी दुःख झालं की अरे आपलं पक्ष गेलं, आपलं चिन्ह गेलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या पांडुरंगाची इच्छा होती की मला एक चांगलं चिन्ह द्यावं.
तर चार ते चिन्ह काय मिळालं आपल्याला? तुतारी वाजवणारा माणूस. आता तुम्ही बघा, तुतारी कधी वाजते? लग्न कार्य तुतारी वाजते, नवीन शुभ कार्य, नवीन व्यवसाय तुतारी वाजते. जेव्हा काही नवीन मंदिराचा काही नवीन पूजा पाठ असते तिथे पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे जे आपलं चिन्ह आहे त्याच्या शेजारचं बटन दाबून.
अतुलराजे भवर म्हणतात, श्रीकांत शिंदेंची उमेदवारी फडणवीसने जाहीर केली म्हणजे शिंदेंची सेना फडणवीस चालवतात हे सिद्ध झालं. इतर खासदारांचे तिकीट कापल्यानंतर अखेर मुख्यमंत्री शिंदे आपल्या मुलाला भाजपकडून तिकीट मिळवून देण्यात यशस्वी झाले. ही आहे घराणेशाही विरुद्धची लढाई. डॉक्टर हेमचंद्र सामंत म्हणतात, दोन लाखाचा पेन, दहा लाखाचा सूट, बारा करोडची कार, आठ हजार करोडचं विमान वापरणाऱ्यावर, फकीरवाल्या बाबावर ईडी कधी रेड मारणार?